मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटर येथे राष्ट्रवादी Congress पक्षाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक घेण्यात आली असून पक्षाच्या संघटनात्मक बांधणी, जिल्हा आणि शहर पातळीवरील बलाबल तसेच सहयोगी पक्षांसह निवडणुकींना सामोरं जाण्याची रणनीती यावर सविस्तर चर्चाही करण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि खासदार शरदचंद्र पवार साहेब होते. यावेळी त्यांनी पक्षातील कार्यकर्त्यांना एकजूट ठेवून आगामी निवडणुकांसाठी सज्ज राहण्याचं आवाहन केले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पक्षानं स्वतंत्र ओळख जपत आवश्यक तेथे सहयोगी पक्षांसोबत तालमेल साधून लढण्याची दिशा ही पवार साहेबांना दिली असल्याचं सूत्रांनी सांगितलं. बैठकीला पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि खासदार सुप्रिया सुळे, प्रदेशाध्यक्ष आणि आमदार शशिकांत शिंदे, विधिमंडळ पक्षनेते जयवंतराव पाटील, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, अनिल देशमुख, राजेश टोपे, एकनाथराव खडसे, जयप्रकाश दांडेगावकर आदी वरिष्ठ नेते उपस्थित होते. तसेच खासदार फौजिया खान, अमोल कोल्हे, निलेश लंके, धैर्यशील मोहिते पाटील, सुरेश म्हात्रे, अमोल काळे, बजरंग सोनवणे, आमदार रोहित पवार, बापूसाहेब पठारे, रोहित पाटील तसेच अभिजित पाटील, राजू खरे आदी मान्यवरांनीही सहभाग नोंदवलाय. पक्षाचे माजी आमदार अशोक पवार, सुनील भुसारा, प्राजक्त तनपुरे यांच्यासह प्रदेश सरचिटणीस रवींद्र पवार, अदिती नलावडे, महे महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे खेवलकर, युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, सामाजिक न्याय सेलचे राज्यप्रमुख पंडित कांबळे, ओबीसी सेलचे प्रमुख राजा राजापूरकर, अल्पसंख्याक सेल कार्याध्यक्ष वारिस खान, विद्यार्थी सेल प्रदेशाध्यक्ष सुनील गव्हाणे, युवती प्रदेशाध्यक्ष मनाली भिलारे, ओबीसी सेल कार्याध्यक्ष संजय काळबंडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीमध्ये पक्ष संघटन अधिक बळकट करण्यासाठी अनेक जिल्ह्यातील स्थितीचा आढावाही घेण्यात आला. पवार साहेबांनी कार्यकर्त्यांना जनतेच्या मनात घर करणारी राजकारणाची नवी दिशा देण्याचा संकेत दिला. पक्षात नव्या ऊर्जेनं आगामी निवडणुकांची रणनीती आखण्यात येत असल्यानं ही बैठक राष्ट्रवादी काँग्रेससाठी निर्णायक पाऊल ठरत असल्याचंही निरीक्षकांचं मत आहे.